नमस्कार सर्वांचं आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती सहर्ष स्वागत. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक जी आर प्रसिद्ध झाला. तो जी आर असा होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D Ed B Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. तर शासनाचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या बेरोजगार तरुणांचं D.Ed आणि B.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी ही नोकरीची अत्यंत चांगली संधी आहे. D.Ed आणि B.Ed त्यासाठी शिक्षणाची अट असणार आहे. या संदर्भातील महत्त्वाचे मुद्दे आपण समजून घेऊया. सुरुवातीला तर सेवानिवृत्त शिक्षकांसाठी एक पद आहे आणि दुसरं जे पद आहे ज्याच्यावरती D.Ed किंवा B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना देखील काम करता येऊ शकतं. यासाठी पहिली अट आहे, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. म्हणजे ज्यामध्ये आपण असं समजू शकतो की उमेदवाराचं वय हे नोकरी करण्याच्या वयापासून ते साठ वर्षापर्यंतच्या आतमधील ते असावं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की D.Ed व B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने नियुक्ती मिळणार आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की सुरुवातीच्या हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की सुरुवातीच्या कालावधीला नियुक्ती ही एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावरती आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. हा सर्वात आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या गुणवत्तेच्या आणि तुमच्या योग्यतेच्या आधारावरती ही ही नियुक्तीची वाढ ही प्रतिवर्षी यापुढे देखील करण्यात येईल. यामध्ये सर्वसाधारण तरतूद जी करण्यात आलेली आहे ती मानधनाच्या संदर्भातील की प्रतिमहा रुपये पंधरा हजार रुपये मानधन या D.Ed किंवा B एडवाल्या उमेदवाराला, बेरोजगार उमेदवाराला त्या ठिकाणी मिळणार आहे नियुक्ती झाल्यानंतर. त्याचप्रमाणे त्याला ज्या वर्षभरासाठी बारा रजा असतात, किरकोळ रजा ज्याला आपण म्हणतो, त्या बारा रजासुद्धा या नियुक्ती झालेल्या D Ed B Ed शिक्षकांना मिळणार आहेत. मात्र कसल्याही स्वरूपाचे प्रशासकीय अधिकार त्यांना नसेल. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी कराम करारनामा त्या संबंधित व्यक्तीला स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्यानंतर विहित याच्यामध्ये ते कामकाज पूर्ण करायचे आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणे देखील या नियुक्ती झालेल्या D.Ed B Ed शिक्षका शिक्षकांना करायचे आहे. त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करावायचा शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. त्याचप्रमाणे कागदपत्रे व माहिती याबाबत गोपनीयता पाळण्यात यावी.
आणि ज्या शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed व B.Ed अर्हताधारक कंत्राटी शिक्षकांची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. अशा प्रकारे हा अत्यंत महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे आणि नोकरीची एक सुवर्ण संधी D.Ed आणि B.Ed शिक्षणधारकांसाठी, पदवीधारकांसाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रुपये पंधरा हजाराच्या मानधनावरती ही नोकरी करता येणार आहे. यासाठी तुम्ही आपल्या संबंधित जिल्हा परिषदेमध्ये, गावातील शाळेमध्ये, पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये व जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये याबाबत चौकशी करू शकता, आपण अर्ज करू शकता आणि याच्या माध्यमातून आपण या नोकरीच्या सुवर्णसंधीचा सर्वांनी फायदा घ्यावा. यापुढील या नोकरीबाबतच्या किंवा इतरही शिक्षण क्षेत्रातील नोकरीबाबतच्या माहितीसाठी, अपडेटसाठी आपण आपल्या कलाविष्कार या यूट्यूब व कलाविष्कार या फेसबुक पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, हीच विनंती. धन्यवाद.